काय
वही एक द्यायला लाव की मला.
का तुला नाही भेटणार का शाळेत ना?
नंतर नाही भेटणार आहे आता, उद्या परवा.
भेटेल तेव्हाच त्यात अभ्यास करायचा.
आज काय करायचं माहितीये का, मॅडमने ते श एक शंभर पाणी वही आणायला लावली आहे बघ नवी.
हम्म. का तुमच्या शाळेतून नाही भेटणार का?
भेटणार आहे की, पण आता एक पाहिजे म्हणली मॅडम.
ए अबू, काय
कशाला कशाला माहितीये का ते?
काय आणले?
मी नाही देणार.
काय आणले बघू?
वह्या आणल्यात
पप्पाने आणले का शाळेत नाही भेटले?
शाळेत.
किती भेटले त्या? सगळ्या एकाच कलरचे आहेत का बघू ती लॉंग बुक
कुठली
पलीकडे शंभर आणि
थांब होते तुम्हाला ही ती शंभर पाणी गृहपाठने बंद असते.
हम्म.
किती येत का बघ की.
आबू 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 खुश झाला.
दहा
किती वयाच्या?
दहा आधी आठच देणार होते, मग दहा आणि ह्या दहा देणार होते, मग
हा हम्म. हा का? भैयाला नाही भेटणार का शाळेत ना? हा
आम्हाला दिल्या बाबा.
भैया हॉटेलला काय झालं? इकडे ये बघू. इकडे होत चावलाय ना तू. इकडे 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 ये, लवकर इकडे ये.
हो
तर मी येऊ तिथं? नको ना, या इकडे चल. त्याची वय घेतली का तू?
नाही.
तुझी वय घेतली आणि शंभर वाणी. हो का का का
नाही का, शाळेत मित्राकडून आणली आहे माझ्या नववीच्या
देऊन टाक त्याची वय.
नववीच्या मित्राची.
दे.
नववीच्या मित्राची.
आठच वय आहेत.
आणि ती एक नऊ.
नऊ.
ती मिळूनच की माहित.
कसं काय
काय सर, हे मला नववीच्या मित्राने दिली आहे.
बाई? त्याची वय त्याला देऊन टाक.
नववीच्या मित्राने दिली.
ए नववीच्या मुलांना दिली नाही अजून, दहावीच्या दिली.
दिल्या की वाटप चालू होतं म्हणून तर
ठेवली.
भैयो खरं बोलती बाई कुणाची?
म्हणून तर म्हणलं सुट्टी. नववीच्या मित्राची.
देऊन टाक.
हा नऊ आहेत. एक दे, एक दे.
उलट मोज बुक.
अरे बाया दे ना.
साहेब बसले इथं.
अरे एक एक वही मला आवडती म्हणून एक एक वही शोधली का एका पोराने भेटलो.
मनुबाई. ए देऊन टाक. तुला दुसरी आणायची, देऊन टाक त्याला.
अगं आज लागणार आहे त्याच्यात लिहायचंय संविधान.
एक नवीन वय आहे ना ह्याच्यात, नोटबुक होती नाही तर घरात.
माझ्याकडे भारी वय ह्याला देऊ का?
देऊन टाक. दे.
ती दे
अरे पण अख्खी कोरी पाहिजे, प्रोजेक्ट करायचा आहे त्याच्यात.
अख्खी कोरी.
अख्खी कोरी नवी वय मी पाहिली या. बघू तवर हॉटेलला बघू काय लागलं इकडे पुढं. तू नुसता उद्योग वाढवाय का रे? तू चावलाय ना होतं तुझ्या ह्याने.
हम्म हम्म.
पण मम्मी ती मी स्काउटला केली.
बरं उद्या आणा येईल तुला.
माझी वही काही रागानं बघायची गरजच नाही.
आता हे घ्या.
माझ्याकडे ही पण आहे, पण ही लागती ना.
मग हा असू दे की.
मॅडम म्हणले शिल्लक वह्या माघारी आणून दे. चल दे माघारी द्यायची.
काय शाळेनं काय मोजून दिल्यात का?
हो दे शिल्लक वह्या माघारी द्यायला लावले दे.
हा,
ए बाबा जा बाबा.
आहेत का कुणाच्या घरी अशी पोरांची भांडणं? आमचे बघा पोरं कशी करून असतील तर कमेंटमध्ये सांगा, कमेंट करून सांगा.
ए दे दे.
बघा कसा कारवाय बघा. चल तुम्हाला दूध प्यायला देते, उठा.
मला नाही पाहिजे, मला पाहिजे, मला माझी
देऊन टाक बाळा, तुला आपण आणू नंतर ना.
मला प्रोजेक्ट करायचा आहे.
जळतंय कशाला दे ना.
खाल्लं होऊ नको, कपडे कसे होतात.
जळतंय ती माझ्या मम्मा, जळतंय ना. मला सगळं साहित्य भेटलंय ना आता.
देऊन टाक भैया, त्याला भेटणार आहे की तसं बोलू नाही.
जळतंय माझ्या I D card बीडी card वह्या पुस्तकं पुस्तकं सगळं सगळं भेटलंय ना.
भैया दे रे, का रे तुम्ही त्रास देता? चल तुम्हाला दूध देते प्यायला.
जळायला लागलंय, जळायला लागलंय, जळायला लागलंय. जळू नाही कोणी कोणी.
चल मला दिवा वात लावायचे, आण रे.
मध्ये ना वही द्यायला लावू. दे
अरे तशी भांडणं करू नका, लागल.
दे
थांबा थांब.
दे दे दे.
पप्पांना सांगणार आहे आले म्हणून मला द्यायना. तुला देतो की मला भेटलं नाही एक.
नाही ना. दे.
अरे गप ना लागल आबा, कपडे कसे होत आहेत?
मम्मी सांग ना, जाऊ दे ना घरी. वाजून की मला दे ना. दे. थांब, मी ठेवणार.
आणि इकडं मी मी ठरवते वैद्यची का नाही. आणि इकडं चल आण.
मी तिथं ठेवतो, स्वतःहून ठेवणार.
हा ठेवून द्या आबा, त्याने घेतली ना ते ठेवलं. उठतो तिथनं.
आ, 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 दे.
तू किती खोडीला आहेस रे, कशाला त्याची वय घेतली? एकदा आता ह्यांच्याकडे बघावंच लागल. आणि कसं झपाटा टाक.
स्पायडरमॅन.
कशाला लागते तुझी वय? तुला वय आणायची म्हणजे आणायची.
मला काहीच नाही देत,
कसं करतो दाखव, व्हिडिओ मध्ये दाखव आपल्या युट्यूब फॅमिलीला. ए बास्केटवर काय बसलाय, उठ.
काहीच नाही देत मला.
तुम्ही कसा आलाय भारी मस्त
मम्मा सांगू का काय झालंय? एकच वही मला असली भेटलेली घराची, मला लय आवडलेली म्हणून मी एक सगळ्या पोराकडून एक एक वही घेतली आहे.
बघ, किती छान आलाय. काय
पोरं पण देत नव्हती. हो माझी ह्याच्यातली एक वही घ्यायचं त्यांना वेगवेगळी कलरची आणि घराची घ्यायचं एक एक शोधायला एक तास लागलाय.
बरं असू दे, हे नको घेऊ तुला.
मॅडम खवळत होते तरी मी आणली जाऊन. माझं नाही देणार मी, माझं घरातली देणार नाही मी मला.
बरं बरं नाही घेत ते तुझी, रडू नको गप्प. चला
बाय. त्याला वही द्यायला हवा कमेंट मध्ये.
<laughs>
Bye bye.
येडा.